राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टाच्या कृषी कायद्यांच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं. सुप्रीम कोर्टानं कृषी कायदे आणि शेतकरी आंदोलनावर मार्ग काढण्यासाठी चार सदस्यीय समिती स्थापन केली आहे. शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा दिलासा आहे असं शरद पवार यांनी म्हटलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं असून हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे असंही म्हटलंय. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागतच आहे असं पवारांनी म्हटलं. हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे असं ट्विट शरद पवार यांनी केलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे शेतकरी आणि केंद्र सरकारमधील रचनात्मक संवाद सुरू होईल असंही पवारांनी म्हटलं.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.